आयुक्त यशवंत डांगे म्हणाले की मनपाच्या माध्यमातून दररोज शहराच्या विविध भागात स्वच्छता करत माती, झाडे, गवत, झाडाच्या फांद्या काढत स्वच्छता मोहीम केली जाते. कचरा संकलनासाठी शहरात 80 घंटागाड्या फिरत असताना देखील काही नागरिक घंटागाडीत कचरा न टाकता रस्त्यावर आणून टाकतात. अशा नागरिकांचा शोध घेत आहोत, त्यांना दंड देखील करणार आहे. 15 दिवसात मनपाने 4 लाख रुपयांचा दंड जमा केलाय. सर्वांना विनंती आहे की आपल्या घरापासून स्वच्छतेला सुरुवात करावी. घरातील कचरा ते घंटागाडीतच टाकला पाहिजे. आपली एक कृती या शहराला स्वच्छ सुंदर बनवण्यासाठी मदत होईल, असंही ते म्हणाले.
अहिल्यानगर महानगरपालिकेच्या माध्यमातून दररोज शहराच्या विविध भागामध्ये स्वच्छता अभियान राबवले जाते. या स्वच्छता अभियानामध्ये जवळजवळ मागील 8 दिवसापासून आपण स्वच्छता करत आहोत. ही स्वच्छता करण्याबरोबर रस्त्याच्या कडेला असणारी माती, डिवायडरच्या कडेला असणारी माती देखील आपण उचलून घेत आहोत. त्याचबरोबर काही झाडं किंवा गवत वाढलेलं आहे ते देखील आपण काढून घेत आहोत. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या माध्यमातून शहरामध्ये कचरा संकलनासाठी जवळजवळ 80 घंटागाड्या शहरात फिरत असतात, परंतु बरेचसे नागरिक हे घंटागाडीमध्ये कचरा न टाकता ते रस्त्यावर इतरत्र टाकत आहेत. अशा नागरिकांचा आम्ही शोध घेत आहोत आणि त्यांना दंड देखील करत आहोत. दंडाच्या माध्यमातून जवळजवळ मागच्या 15 दिवसापासून 4 लाख रुपये इतकी रक्कम आपण जमा करून घेतलेली आहे. माझी सर्वांना विनंती आहे की आपण आपल्या घरापासून स्वच्छता अभियानाला सुरुवात करावी. आपल्या घरातला जो कचरा आहे तो आपण घंटागाडीतच दिला पाहिजे. आपली एक कृती या शहराला निश्चितपणे स्वच्छ सुंदर बनवण्यास मदत होईल. धन्यवाद.